हे थंबनेल बघून तुमच्या मनात विचार आला असेल की महिपत आणि सुधारलाय, हे शक्य नाही, हे कदापि शक्य नाही. पण मग महिपत नागराजला असं का म्हणाला? यामागे एक कारण आहे. ते कारण खूप धक्कादायक आहे आणि ते कारण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग आजचा भाग सुरू करूया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, एकवीस ऑगस्टच्या ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागाची सुरुवात होते अर्जुन आणि कुसुमताईपासून. काल आपण बघितलं होतं की कुसुमताईला अर्जुनने सायलीच्या लहानपणीचा फोटो मागितला होता आणि तिला आठवतं की मधुभाऊ सुद्धा आपला फोटो मागत होते. पण नक्की कारण काय असेल असं विचारल्यानंतर अर्जुनने तिला एक साधं सुद्धा कारण सांगितलं असतं जे की तिला पटलेलं नसतं. मग ती एकदम इमोशनल होऊन अर्जुनला म्हणते की आधीच आपल्याला एवढी संकट आहेत आणि आता तुम्ही ते फोटो मागताय, नक्की चाललं तरी काय, प्लीज मला सांगा. मग अर्जुन तिला खरं खरं धक्कादायक कारण सांगतो की मला असं कळलंय की सायलीचे आई वडील अजूनही जिवंत आहेत. हे ऐकल्यानंतर मात्र तिला काय रिॲक्शन द्यावी हेही कळत नाही. मग ती पुढचा प्रश्न विचारते, तुम्हाला हे कळलं कुठून आणि हे खरं कशावरनं? मग अर्जुन सांगतो, मला आधी अद्वैतनं आणि नंतर स्वतः मधुभाऊंनी सांगितलं. मग मात्र कुसुम त्याची खात्री पडते. मग ती म्हणते, आपण मग सायलीला सांगू आहे. मग अर्जुन म्हणतो, नको नको, आपल्याला तेवढा त्रास होतो ऐकून की तिच्या आईवडील जिवंत आहे पण कोण आहेत हे आपल्याला सुद्धा माहित नाही, आपणच शोधून काढूया ते आणि मग तिला सांगूया ना, तिला खूप त्रास होईल आणि मला तो त्रास भोगला जाणार नाही. आणि इकडे घरी मात्र सायली देवी आईची प्रार्थना करत असते आणि तिला म्हणत असते की माझ्या मधुभावांना लवकरात लवकर बरं कर. आणि जशी ती प्रार्थना करायला डोळे मिटते तिला दिसतात मधुभाऊ. मधुभाऊ तिच्या मनामध्ये येतात, स्वप्नात येतात आणि तिला म्हणतात की साऊबाळा, मी ठीक आहे आणि लवकरच मी पूर्णपणे ठणठणीत बरा होऊन तुझ्याकडे येईल, कारण मला माझी नातवंड बघायची आहेत. पण त्या तोपर्यंत तू एकच काम कर, तू नेहमी आनंदी आणि हसी राहा. आणि मग सायलीला वाटतं की हा देवी आईने दिलेला संकेत आहे. ती लगेच मनात म्हणते, हो मधुभाऊ, मी तुम्हीपर्यंत आनंदी आणि हसी राहायचा नक्कीच प्रयत्न करेल आणि मला खात्री आहे की तुम्ही ठणठणीत बरे करा बरे व्हाल, कारण आपल्या मागे देवी आईचा आशीर्वाद आहे. आणि पुढे आपल्याला दिसतं की सायली सगळ्यांसाठी कॉफी वगैरे घेऊन येते आणि तेवढा तिथे अर्जुन येतो. मग अर्जुन आल्यानंतर सायली त्याला विचारते, हॉस्पिटलमध्ये सगळं ठीक आहे ना, कुसुम त्याला तुम्ही चहा कॉफी जेवण वगैरे दिलं का? तो म्हणतो, काळजी करू नको, सगळं काय व्यवस्थित आहे. मग सायली म्हणते, आता मी इथून पुढे आशादायी आणि हसरी राहायचं ठरवलं आहे आणि याच्या मागे ॲक्च्युली तुम्ही आहात, म्हणजे माझे घरचे लोक, तुम्ही एवढे खंबीर आहात ना, म्हणून मला काही काळजी वाटत नाही. मग प्रताप पण तिचं कौतुक करतो, तो म्हणतो, वा वा सायली खूपच छान, मला तू अशीच हवी आहेस. मग मात्र सायली कल्पना म्हणते की आई, तुम्ही माझ्यासाठी खूप काही करता, तुमचं माझ्यावर खूप प्रेम आहे मला दिसतं, कारण मी घरी यायच्या अगोदरच तुम्ही तुमच्या हाताने स्वयंपाक करून ठेवता. मात्र कल्पना येते अजूनही चेहऱ्यावर एकही हावभाव न बदलू देता तिला म्हणते, मी फक्त माणुसकीच्या नात्याने सगळं काय करते आणि मला तुझ्याविषयी काहीही वाटत नाही. आता मला कोणावर विश्वास ठेवावा किंवा कोणावर प्रेम करावं हे बिलकुल वाटत नाही. हे ऐकल्यानंतर मात्र अर्जुन थोडा दुःखी होतो आणि तो काहीतरी करावं असं प्लॅन करतो.
आणि मित्रांनो, तिकडे जेलमध्ये मात्र वेगळं चित्र चालू असतं. साक्षीला भेटायला महिपत आला असतो. महिपत आला नाही, साक्षी जाम चिडते. ते म्हणते, अण्णा मी ते चौदा वर्ष आहे, तुम्ही काय चौदा वर्ष येणार का मला रोज भेटायला इथे आणि मला म्हातारा तर बघताल का? तो म्हणतो, अगं शांत हो बाळा, मी एकटा नाही आलो, माझ्यासोबत कोण आलंय बघ. मग तो वकील आतमध्ये येतो आणि त्याला बघून सायलीला थोडं, साक्षीला थोडं हायसं वाटतं. तो म्हणतो, साक्षी मॅडम, मी तुमची केस डिटेलमध्ये स्टडी केली आहे आणि तुम्हाला यातनं मी नक्की बाहेर काढेल, काळजी करू नका. आणि हे बोलणं चालू असताना मात्र प्रिया तिकडे रागात आली असते. तिला वाटलं असतं की साक्षीला सोडायला तिच्या बापाने वकील आणला आणि मला माझा बाप काहीच करत नाही माझ्यासाठी आणि मला वकील कोणीही आणत नाहीये. पण महिपतचं लक्ष तिच्याकडे जातं. तो तो कागा चितून रे, रागाला वाटतं तुला, राग आला का? ती म्हणते, महिपत माझी नादी लागू नको बा, मी फार चिडलेली आहे. तो चिडली आहे, थांब तुला दाखवतो. म्हणून तुला चिठ्ठी काढतो खिशातनं, त्याच्यावर राजेंद्र, सरंजामे, मधुभाऊ आणि प्रिया अशी नावं लिहिली असतात. आणि सरंजामे आणि राजेंद्रच्या नावावर खुली केली असते, फुली मारली असते. आणि मधुभाऊंच्या नावावर एकच आडवी रेघ मारली असते आणि प्रियाच्या नावावर काही नसतं. आपण काय चिठ्ठी बघितली आहे. आणि मग एक एक करून सांगतो, बघ हे राजेंद्र, सरंजामे, म्हणजे राजेंद्र माझा माणूस होता, सरंजामे माझी पोलीस अधिकारी, मी त्याला ढगात पाठवलं. राजेंद्र माझा माणूस असताना पण मी त्याला मारलं. मधुभाऊचा हाफ मर्डर केला म्हणून एकच खोली. पण तू तू स्पेशल आहेस, ठीक आहे. मी काय करणार आहे माहिती आहे का, साक्षीला घरी घेऊन जाणार आणि मग तुझ्या नावावर पूर्ण फुली मारणार. असं म्हटल्यानंतर प्रियाचे पार थरकाप पडतो, चेहऱ्याचा रंग बदलतो. नंतर साक्षी, त्या अर्जुन आणि त्याच्या बायकोपर्यंत पोहोचण्यासाठी मला एक एक पायऱ्या पुढे पुढे जावं लागेल. या प्रिया नावाच्या पायरीला पहिल्यांदा खतम करावं लागेल. आणि मग आपण पुढच्या क्षणी बघतो की प्रिया घाबरून एका कोपऱ्यात बसलेली असते. तेवढ्यात अश्विन येतो. अश्विनला बघितल्यानंतर तिला एक आशा वाटते, तिला ते अश्विन अश्विन वकील आणलास का रे? मात्र अश्विन पडल्या चेहरा बघून ते तिला कळतं. ती म्हणते, तुझा चेहरा बघूनच मला कळतं तुला एकही वकील मिळाला नाही आणि मी आता मला वाटतं की इथेच राहील जन्मभर, असं बोलते. आणि तिला भोवळ चक्कर येऊन खाली पडते ती. आणि अश्विन घाबरतो, लगेच पोलिसांना बोलवतो. कॉन्स्ट लेडीज कॉन्स्टेबल पळत पळत येतात. त्या म्हणतात आमच्याकडे डॉक्टर आहे, डॉक्टरांना बोलवून आणतात. मात्र तोपर्यंत साक्षी म्हणते, नीट चेक करा, खरंच चक्कर आली का नाटके करते ती. मग मात्र अश्विन म्हणतो, शटअप, ती माझी बायको आहे, मी एक डॉक्टर आहे, तिला खरंच चक्कर आली, शांत राहा तू. मग काय बिचार शांत बसतंय. मग त्या जेलचे डॉक्टर येतात, तिला चेक करतात. आता मित्रांनो, मला वाटतं की उपाशी राहिले दोन तीन दिवस म्हणून चक्कर आली असेल, किंवा आता ह्या रायटरचा काय उद्योग आहे मला ते कळत नाही. कदाचित तिला ते प्रेग्नंट दाखव, कदाचित तिला ते प्रेग्नंट आहे असं दाखवतात ते काय, बघूया पुढे काय होतं ते. आणि मग सीन शूट होतं पुन्हा महिपत आणि नागराजकडे. आपण काय बघितलंच आहे की नागराजला महिपतने घरी बोलवलं असतो आणि तो त्याला सांगतो, नागराज सेठ मी तुम्हाला घरी कशासाठी बोलवलं आहे?
पण नागराजने तोपर्यंत त्याला सगळं सांगितलं असतं की मी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, तो मास्क बाजूला काढला, पण सायली आल्यामुळे मला पुन्हा मास्क मधुभाऊंच्या नाकावर लावावा लागला, मधुभाऊ थोडक्यात वाचलाय. आता बघा मित्रांनो, मी ते थंबनेल जे होतं ना त्याचं तुम्हाला उत्तर आत्ता कळेल बघा. महिपत त्याला म्हणतो त्या मधुभाऊंना हात पण लावायचा नाही. नागराज म्हणतो अरे का असं बोलतोस तू, उलट तू तुझा एक माणूस पाठव तिकडे, त्याला खतम कर ना मधुभाऊला, म्हणजे आपलं टेन्शन जाईल. तो म्हणतो नाही, त्या मधुभाऊंना विसरून जा, ते मधुभाऊ आता झोपलाय ना त्याला झोपू द्या, आणि जर आपल्याला वाटलं ताण होतो तर आपण त्याला कायमचा काटा काढून टाकू. पण त्याचं आणि त्या प्रतिमा म्हणजे तुमची वहिनी ना, ते अर्धवट मेंदूवाली, तिला पण त्रास द्यायचा नाही. आता म्हणजे नागराज कळतच नाही काय बोलतोय हा. तो म्हणतो महिपत तू शुद्धीस आहेस ना, तू काय बोलतोय? तो म्हणतो हो मी शुद्धीस आहे, शुद्धीत आहे आणि मी जे बोलतो ते नीट कान देऊन ऐका. त्या मधुभाऊंना हात पण लावायचं नाही, कारण काय आता त्यांना एकट्यालाच माहिती आहे की प्रिया खोटी तन्वी म्हणून. आणि तो म्हातारा गेला की ती पोरगी तुम्हाला माहिती कशी आहे, ती आपल्या डोक्यावर थैथाट करेल, त्याच्यामुळे तिला त्यांना बिलकुल हात लावू नका. मित्रांनो कळलं कारण काय, ते प्रियाला घाबरून मधुभाऊंचा जीव वाचवत आहे. म्हणजे प्रियामुळे मधुभाऊ इतक्या दिवस त्या मधुभाऊंना जेलमध्ये पाठवणारी प्रिया धडपड करत होती आणि आज त्याच प्रियामुळे मधुभाऊंचा जीव वाचतोय. बघा क्या किस्मत का खेल आहे. तर तुम्हाला आता एक कारण कळालं असेल. पण उद्याच्या ना भागामध्ये आपण बघतो की आता अर्जुनला खूप दुःख झालंय की सायली आणि कल्पनामध्ये खूप बिनसलंय. म्हणजे बिनसलं म्हणजे सायली चांगलंच आहे, पण कल्पना पूर्वीसारखं तिच्यावर प्रेम करत नाही. तर तो प्रताप आणि अस्मिता म्हणून एक जबरदस्त प्लॅन करतात. कदाचित तुम्ही प्रोमो बघितलं पण असेल. तर ठीक आहे, उद्याच्या भागात तर बघूया आपण पुढे काय घडतं ते. पण तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. काय तुम्हाला आवडलं, काय पुढे काय होईल असं वाटतंय कमेंट करून जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नक्की काळजी घ्या.